हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 26 मे वार आहे सोमवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे सोमवती अमावस्या. जेव्हा अमावस्या तिथी ही सोमवारी येते तेव्हा त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. तसेच या सोमवती अमावस्येला वैशाख अमावस्या, दर्श अमावस्या या नावाने सुद्धा ओळखलं जातं. तर या सोमवती अमावस्येचा प्रारंभ 26 मेला दुपारी 12 वाजून 12 मिनिटांनी होणार आहे आणि याची समाप्ती 27 मेला सकाळी 8 वाजून 32 मिनिटांनी होणार आहे आणि म्हणून ही अमावस्या तिथी 2 दिवस साजरी केली जाणार आहे. पण अमावस्येला आपण जे काही उपाय किंवा सेवा करत असतो तर ते सर्व उपाय आणि सेवा या आपल्याला सोमवारीच करायच्या आहेत, कारण सोमवारच्या दिवशी संपूर्ण दिवस अमावस्या असणार आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 8:30लाच अमावस्याची समाप्ती होणार आहे. त्यामुळे सर्व उपाय जे आहेत तर ते आपल्याला सोमवारच्या दिवशीच करायचे आहेत. सोमवती अमावस्येला आपल्या हिंदू धर्मात अत्यंत महत्त्व दिलं जातं. या दिवशी दान केल्यामुळे दुप्पट फळ आपल्याला प्राप्त होतं. सोमवती अमावस्येच्या दिवशी दानाव्यतिरिक्त स्नान आणि तर्पण करण्याचे सुद्धा खूप महत्त्व आहे. सोमवती अमावस्येला भगवान भोलेशंकर आणि माता पार्वतीची पूजा करण्याची प्रथा आहे. या दिवशी शिवगौरीची पूजा केल्यामुळे अखंड सौभाग्य प्राप्त होतं आणि म्हणून अनेक स्त्रिया सोमवती अमावस्येला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवास करत असतात. या दिवशी विवाहित स्त्रिया व्रत ठेवून पिंपळाच्या झाडाची पूजा करतात. पिंपळाच्या झाडाला दूध, पाणी, फुलं, अक्षदा, चंदन अर्पण करून 108 प्रदक्षिणा घालत असतात. अमावस्या हा दिवस धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी माता लक्ष्मी, भगवान विष्णू आणि आपल्या पितरांची पूजाही केली जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा या केल्या जातात आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर उद्या सोमवार सोमवती अमावस्येला सकाळीच उंबरठ्यावर ठेवा ही 1 वस्तू, त्यामुळे एका रात्रीत आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाही. 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन कुटुंबाची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल. तर असा हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या सकाळीच करायचा आहे. सकाळी तुम्ही 12 वाजण्याच्या आधी हा उपाय करू शकता किंवा तुम्हाला जर उद्या करणं शक्य नाही झालं तर मग तुम्ही 27 मेला म्हणजेच मंगळवारच्या दिवशी सकाळी 8:30च्या आधी हा उपाय करू शकता.
कारण ही वैशाख अमावस्या जी आहे तर ती 2 दिवस असणार आहे आणि त्यामुळे तुम्ही या दोन्ही दिवशी हा उपाय केला तरीही चालेल. अमावस्या तिथी दर महिन्याला येते, पण सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. तर असं म्हणतात दर अमावस्येला आपल्या पितरांची पूजा करावी, तर्पण करावं असं आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलं जातं. पण आता पहा, आपल्याला दर महिन्याला पितरांची पूजा करणं शक्य होत नाही, त्यामुळे किमान सोमवती अमावस्येला तरी पितरांची पूजा ही अवश्य करावी असं आपल्या शास्त्रात सांगितलं जातं. सोमवती अमावस्येला ज्या घरातील स्त्री हे उपाय आवर्जून करते त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. तर आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की आपण दिवाळीचे लक्ष्मीपूजन हे अमावस्येच्या शुभ मुहूर्तावरती करत असतो. हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित असतो आणि त्यामुळे धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, सतत आर्थिक अडचणींना तुम्हाला सामोरं जावं लागत असेल, तुमच्या घराची भरभराट होत नसेल, एखादा उद्योग व्यवसाय आहे किंवा नोकरी आहे आणि त्यामध्ये काही अडचणी येत असतील, म्हणजेच व्यवसाय चांगला चालत नसेल, नोकरीमध्ये प्रमोशन होत नाही, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही, म्हणजेच घरामध्ये लक्ष्मी प्रसन्न नाही किंवा घरामध्ये लक्ष्मी आकर्षित होत नाही किंवा घरामध्ये पैसा हा टिकत नाही. आज आपल्याकडे 50,000 रुपये आले, पण दुसऱ्या दिवशी असे काहीतरी अडचणी निर्माण होतात आणि आलेला पैसा हा पुन्हा घरातनं निघून जातो. तर या सर्व कारणांमुळे समजतं की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणं म्हणजे फक्त पैसाच असणं असं नाही, तर घरामध्ये एक प्रकारची सुख, शांती, समृद्धी असणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. आपल्या घरामध्ये, कुटुंबामध्ये एक प्रकारचे आनंदाचं चांगलं वातावरण असणं हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं असतं. जेव्हा असं वातावरण आपल्या घरामध्ये असतं त्यालाच लक्ष्मी नांदणं असं म्हटलं जातं. आपल्याला पैसा तर हवाच आहे, पण लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी आपल्या घरातील वातावरण हे अनुकूल असणं हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. तर त्यासाठीच आपल्याला अमावस्येला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. कारण पहा, काही दिवसांचं महत्त्व हे जे असतं तर ते खूप खास असतं. जसं की अमावस्या हा दिवस महिन्यातनं एकदा आपल्याला मिळत असतो आणि आपल्या संपूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि त्यामुळे अमावस्येला केलेले उपाय हे कधीच वाया जात नाहीत. आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला शास्त्रामध्ये सांगितलेले उपाय जे आहेत तर ते करायचे असतात. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल हे तुम्हाला झालेले नक्कीच जाणवतील. अमावस्या हा जितका लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी शुभ मानला जातो तितकाच नकारात्मकता, वाईट शक्ती, इडापिडा, दरिद्रता, नकारात्मकता दूर करण्यासाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. हा उपाय करण्यासाठी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ आणि गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. घरातल्या प्रत्येक व्यक्तीने, अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातल्या मोठ्या व्यक्तींपर्यंत सर्वांनी या दोन वस्तू टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम आपल्या घराची फरशी स्वच्छ पुसून घ्यायची आहे. घरामध्ये जी काही जाळं जळमाटे आहे तर ते काढून घ्यायचे आहेत. फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद, गंगाजल, त्याचबरोबर खडेमीठ, गोमूत्र टाकून तुम्हाला फरशी पुसायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे.
आता उपाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला एक तांब्याचा कलश पाण्याने भरलेला घ्यायचा आहे. त्या पाण्यामध्ये चमचाभर थोडंसं गंगाजल तुम्हाला टाकायचं आहे, थोडंसं गोमूत्र आणि तुमच्याकडे जर गुलाबजल असेल तर ते टाकायचं आहे. आणि हे पाणी तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर आणि उंबरठ्याच्या बाहेरच्या बाजूला शिंपडायचं आहे. मुख्य दरवाजावरती शिंपडायचं आहे. एक स्वच्छ कपडा घेऊन तुम्हाला ते पुसून काढायचं आहे. तर यामुळे आपल्या घराबाहेर जी काही नकारात्मकता आलेली आहे तर ती निघून जाते. आणि यानंतर घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन हे आवर्जून करायचं आहे. आता हळदीचं लेपन कसं करतात हे सर्वांना माहितीच आहे. एका वाटीमध्ये हळद घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला थोडंसं पाणी, तुमच्याकडे गंगाजल असेल तर गंगाजल किंवा गोमूत्र टाकायचं आहे, लाल चंदन टाकायचं आहे. त्याची पेस्ट तयार करून उंबरठ्यावरती तुम्हाला ती चोळून घ्यायची आहे. यालाच हळदीचं लेपन असं म्हटलं जातं. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर एका वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, त्याचा गंध तयार करायचा आहे. आणि हा गंध तयार केल्यानंतर सर्वप्रथम घराच्या मुख्य दरवाजावरती एक स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. स्वस्तिक काढल्यामुळे घरातील दरिद्रता ही दूर होते आणि घराकडे लक्ष्मी आकर्षित होते. त्यानंतर तुम्हाला या कुंकवाच्या गंधाने आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती अष्टलक्ष्मीची 8 रूपे काढायची आहेत. तर ही 8 रूपं आपल्या जीवनातील वेगवेगळ्या क्षेत्रातील समृद्धी आणि सुखसमृद्धीचं प्रतीक आहे. अष्टलक्ष्मीचं महत्त्व म्हणजे या देवीच्या विविध रूपांच्या पूजनाने आपल्या जीवनातील सर्व क्षेत्रामध्ये सुखसमृद्धी आपल्याला प्राप्त होते. आता हे अष्टलक्ष्मीचं प्रतीक कसं काढायचं आहे तर तुम्हाला उंबरठ्यावरती एक कुंकवाचा बोट ओढून घ्यायचा आहे आणि आदिलक्ष्मी असं म्हणायचं आहे. त्यानंतर दुसरं बोट ओढायचं आहे त्याला धनलक्ष्मी आणि तिसरं बोट ओढायचं आहे त्याला धान्यलक्ष्मी, त्यानंतर गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, वीरलक्ष्मी, भाग्यलक्ष्मी आणि विजयालक्ष्मी. अशा पद्धतीने तुम्हाला ही 8 बोटं ओढून अष्टलक्ष्मीचे नावं घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने तुम्हाला अष्टलक्ष्मीचं प्रतीक जे आहे तर ते काढायचं आहे. आता ते अष्टलक्ष्मी कसं काढायचं आहे हे तुम्ही गुगलवरती किंवा युट्यूबवरती सर्च करून काढू शकता. तर आपल्या उंबरठ्यावरती डाव्या आणि उजव्या साईडला एक कुंकू आणि एक स्वस्तिक काढून तुम्हाला स्वस्तिकामधले 4 बिंदू आणि साईडच्या 2 लाईन्स आवर्जून द्यायच्या आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला एक मातीचा दिवा घ्यायचा आहे आणि या दिव्यामध्ये 2 वातींची मिळून एक जोडवात घालायची आहे. मोहरीचं तेल तुम्हाला या दिव्यामध्ये घालायचं आहे. मोहरीचं तेल तुमच्याकडे नसेल तर मग तुम्ही तिळाचं तेल हे घालू शकता. यानंतर हा दिवा प्रज्वलित करून एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे आणि हा दिवा आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती बाहेरच्या साईडने म्हणजे तुम्हाला उजव्या साईडला लावायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता तेव्हा जी उजवी साईड असते तिथे तुम्हाला हा दिवा लावायचा आहे, कारण या दिवशी आपले पितृ मृत्यू लोकातून पृथ्वीवरती येत असतात आणि आपल्या घराच्या बाहेर येऊन थांबलेले असतात. जेव्हा आपण अशा प्रकारे तिळाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावतो तर त्यामुळे पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद हे देत असतात. त्याचबरोबर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती एका वाटीमध्ये थोडीशी चणा डाळ आणि गूळ सुद्धा ठेवायचा आहे. संपूर्ण दिवसभर रात्रभर तुम्हाला हा गूळ आणि चणा डाळ ही घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर साईडला ठेवायची आहे.
त्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी ही चणा डाळ आणि गुळ जो आहे तर तो गाईला खाऊ घालायचा आहे. त्याचबरोबर जे अष्टलक्ष्मीचे प्रतीक आपण काढलेलं आहे तर त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा आणि फूल अर्पण करायचं आहे, धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीचं नामस्मरण करून तुमच्या घरातील गरिबी दरिद्रता दूर होण्यासाठी, मुलांची पतीची प्रगती होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्या स्वयंपाकघराची सुद्धा पूजा करायची आहे. स्वयंपाकघरामध्ये सुद्धा एक स्वस्तिक तुम्हाला काढून घ्यायचं आहे, तर तिथे सुद्धा तुम्हाला ही पूजा करायची आहे. आपल्या विष्णू पुराणामध्ये स्वतः भगवान विष्णूंनी हे सांगितलं आहे की माता लक्ष्मी ही दिवसभरामध्ये आपल्या घरामध्ये 7 वेळेला येत असते. जेव्हा अशी आपण उंबरठ्याची पूजा करत असतो, उंबरठ्यावरती ज्या काही लक्ष्मीकारक वस्तू ठेवत असतो तेव्हा आपल्या घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होत असते आणि त्यामुळे आपल्या घरातील दरिद्रता आणि गरिबीही दूर होते. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला गाईला गूळ आणि चपाती सुद्धा आवर्जून खाऊ घालायची आहे, त्यामुळे सर्व अडचणीतनं सुटका होते. जेव्हा मुके प्राणी हा घास खातात तेव्हा आपले पितृही आपल्यावरती संतुष्ट होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद हा देत असतात. त्यामुळे हे काम सुद्धा तुम्हाला अमावस्येला आवर्जून करायचं आहे. त्याचबरोबर उद्या संध्याकाळी अमावस्येला आपल्या घराच्या दक्षिण भागामध्ये एक दिवा आवर्जून लावायचा आहे. मातीची पणती किंवा एक कणकेचा दिवा तुम्ही वापरू शकता. दिवा लावताना त्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे किंवा तिळाचं तेल घातलं तरीही चालेल. आणि जर तुमच्याकडे ही दोन्ही तेल नसतील तर तुम्ही जे कोणतंही तेल पूजेसाठी वापरता ते तेल तुम्ही या दिव्यामध्ये घालू शकता. यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि 2 वातींची म्हणून एक जोडवात लावून तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि हा दिवा तुम्हाला तुमच्या घरातल्या दक्षिण भिंतीजवळ दक्षिणेकडे तोंड करून हा दिवा लावायचा आहे. त्यानंतर आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे, दिव्याला नमस्कार करायचा आहे आणि तुमच्या घरात ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तुमच्याकडनं काही जर चुकलं असेल तर आम्हाला माफी करा असं तुम्हाला प्रार्थना करायची आहे. जर अशा प्रकारे दिवा तुम्ही हा दक्षिण दिशेला तोंड करून लावला तर सगळे पितृदोष आपले दूर होतात, कारण दक्षिण दिशा ही पितरांची दिशा असते, यमाची दिशा असते. त्यामुळे असा दिवा लावल्यामुळे आपल्या घरामध्ये अपमृत्यूचं संकट जे आहे तर ते टळतं. आणि दक्षिणेकडे घरामध्ये जागा नसेल तर घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्ही थोड्याशा अंतरावरती सुद्धा हा दिवा लावू शकता. हा दिवा आपल्याला रात्रीच्या वेळी लावायचा आहे. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी महत्त्वाची गोष्ट करायची आहे ते म्हणजे अन्नदान. या दिवशी गरजू व्यक्तींना तुम्ही अन्नदान हे नक्की करा. जे भुकेलेले आहे त्यांना अन्नदान अवश्य करा. अन्नदान केल्यामुळे सुद्धा प्रखर पितृदोष हा आपला दूर होतो, देवी लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. तर असे काही छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला उद्या सोमवती अमावस्येला किंवा मंगळवारी तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.